जी आहे ती तिसरे अखिल भारतीय वडार बोली साहित्य संमेलन 2025 ची स्मरणिका आहे. यामध्ये सगळ्या कार्यक्रमांबद्दलची माहिती आहे. काही लेखक कवी यांचं मनोगतसुद्धा आहे. त्याचबरोबर आपल्या समाजातील प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची माहिती यामध्ये आहे. स्मरणिका म्हणजेच तुमच्या स्मरणामध्ये राहाव्यात अशा गोष्टी याच्यामध्ये आहेत. ही स्मरणिका मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रकाशित केली जाते. आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये आपण साक्षीदार होऊया आणि या स्मरणिकेचं प्रकाशन करूया. या ठिकाणी स्मरणिकेचं कव्हर पेज तुम्ही बघू शकता. सत्यमेव जयते ही जी मूर्ती आहे, चार राष्ट्रीय प्रतीक कोरतानाची सुंदर अशी मूर्ती आहे. चार सिंहाचं प्रतीक आहे आणि अशोक स्तंभ आहे त्याच्यामध्ये. तर हे पहिलं कव्हर पेज आहे आपल्या पुस्तकाचं आणि त्यानंतर आतमध्ये सगळी माहिती आहे. त्याचबरोबर ज्यांना जाहिरातीसाठी आवाहन केलं होतं त्यांच्या व्यवसायांच्या जाहिरातीसुद्धा त्याच्यामध्ये आहेत. हे सगळं काही या स्मरणिकेमध्ये आहे. ही स्मरणिका सगळ्यांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. या स्मरणिकेचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. यानंतर आपण प्राध्यापिका डॉक्टर विजयालक्ष्मी देवगोजी यांच्या कातळ शिल्पाच्या पाऊलखुणा या पुस्तकाचं ई प्रकाशन सुद्धा मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न करत आहोत. मी माननीय श्री मनोहर बनपट्टे साहेब यांना विनंती करते, आपल्या शुभ हस्ते कातळ शिल्पाच्या पाऊलखुणा या पुस्तकाचं ई बुक प्रकाशन करावं. या ठिकाणी प्राध्यापिका डॉक्टर विजयालक्ष्मी देवगोजी लेखिका यांच्या कातळ शिल्पाच्या पाऊलखुणा या पुस्तकाचं ई बुक प्रकाशन होत आहे.
आणि वेळ कमी.
पुढच्या वेळी सांगा बरं, जेवणानंतर. हां. पुढच्या वेळी सांगा बरं, जेवणानंतर. हां. पुढच्या वेळी सांगा बरं, जेवणानंतर. हां. पुढच्या वेळी सांगा बरं, जेवणानंतर. हां.